16 सप्टेंबरची रात्र भिलवाड्यातील लांबिया पशुमेळ्यातून दोन मित्र एक वळू घेऊन पिकअप ट्रकमधून परतत होते. सगळं सुरळीत चाललं होतं, पण पहाटेच्या सुमारास अचानक त्यांच्या मागे एक कार आणि काही मोटरसायकल लागल्या. गावाबाहेर अंधाऱ्या रस्त्यावर वाहन थांबवलं गेलं. काही क्षणात 10 ते 15 जणांचा जमाव पिकअप भोवती जमा झाला. हे गुरं कुठून आणली? गायींची तस्करी करताय का? असे आरोप होऊ लागले. आरोपातून शंका आणि शंकेतून राग. एवढ्या वेळेत वातावरण तापलं. जमावातील काहींनी पिकअपचं दार ओढलं आणि दोघांनाही बाहेर खेचलं. काठ्या, लोखंडी रॉड, थपडा, लाथाबुक्क्यांनी निर्दयीपणे मारहाण सुरू झाली. परिस्थिती एवढी भीषण होती की त्यातील एकजण कसाबसा पळून गेला, पण दुसऱ्यावर जमावानं बेदम हल्ला चढवला. इतक्यावर ते थांबून निघाले नाहीत. त्यांच्याकडून 36,000 रुपये हिसकावून घेतले. त्यांच्या मोबाईलवरून घरच्यांना फोन करून आणखी 50,000 रुपये मागण्याचा प्रयत्न झाला. काही वेळात फोन बंद पडला आणि कुटुंबियांशी संपर्क तुटला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रथम भिलवाडा, नंतर जयपूरला हलवण्यात आलं. डॉक्टरांनी जीव वाचवण्यासाठी प्रयत्न केले, पण 19 सप्टेंबरला त्याचा मृत्यू झाला. या तरुणाचं नाव होतं शेरू सुसादिया. शेरूची चुलत बहीण सांगते की तो कधीच गायींचा तस्कर नव्हता. गुरं त्यानं पशु मेळाव्यातून कायदेशीर विकत घेतली होती, पण लोकांच्या संशयानं आणि अफवांनी त्याचा जीव गेला. मागं उरली पत्नी आणि दोन लहान मुलं. त्याच्या मृत्यूनं परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी 5 जणांना अटक केली असून इतरांचा शोध घेणं सुरू आहे.